शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी aniket Shelke तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीनची चांगल्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे, अतिशय त्यांच्या मनासारखी वाढ झालेली आहे आणि त्या शेतकऱ्यांना फक्त आता सोयाबीन पिकामध्ये फुलांची संख्याच वाढवायची आहे, तर अशा वेळेस नेमकी कोणती फवारणी करायची हेच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, ही फवारणी करत असताना म्हणजे ही तुमची दुसरी त्यामध्ये फवारणी असणार आहे. जर तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये फुलांची संख्या वाढवायची आहे, तुमची चांगली मनसोक्त त्यामध्ये सोयाबीनची म्हणावी तशी एकदम चांगली वाढ झालेली आहे आणि आता फक्त तुम्हाला फुलांची संख्याच वाढवायची आहे आणि फुलांची जास्तीत जास्त संख्या वाढून फुलाचं रूपांतर जर आपल्याला शेंगामध्ये करायचं असेल तर ही फवारणी सगळ्यात छान रिझल्ट देणार त्यामध्ये ठरणार आहे. तर ही फवारणी करत असताना शेतकरी मित्रांनो केव्हा करायची आहे, सगळ्यात आधी वेळ त्यामध्ये जाणून घ्या, कारण कोणत्याही पिकाला योग्य वेळी फवारणी करणं अतिशय गरजेचं असतं आणि योग्य वेळेमध्ये जर तुम्ही फवारणी घेतलेली असेल तर 100% त्या औषधांचा फायदा आपल्या पिकामध्ये होत असतो. आता ही शेतकरी मित्रांनो फवारणी करत असताना ज्यावेळेस आपल्या सोयाबीन पिकाला साधारणपणे 5 ते 10% फुलं दिसायला सुरुवात होईल, पुढे पुढे त्यामध्ये समजा तुम्हाला दिसायला लागले 4-5 फुलं त्यामध्ये निघू राहिली, तर अशा वेळेस ही त्यामध्ये फवारणी करायची आहे. म्हणजे साधारणपणे 40 ते 50 दिवसांच्या दरम्यानमध्ये आपल्याला ही दुसरी फवारणी घ्यायची आहे. हिच्यामध्ये शेतकरी मित्रांनो वापरत असताना आपल्याला फ्लावर स्ट्रॉंगचा त्यामध्ये वापर करायचा आहे, जे की वरद कंपनीचं फ्लावर स्ट्रॉंग येतं, याचे अतिशय त्यामध्ये चांगले रिझल्ट आहे. आपण पूर्वी त्यामध्ये जसं की जे काही बूम फ्लावर आहे, बूम फ्लावरचा वापर करायचो, बूम फ्लावरच्या वापरामुळे भरपूर प्रमाणामध्ये फुलांची संख्या त्यामध्ये वाढली जायची, पण कालांतराने जे काही बूम फ्लावर आहे ते त्यामध्ये बॅन झालं. सेम त्याच पद्धतीने बूम फ्लावरचे जसे आपल्याला पूर्वी रिझल्ट मिळायचे सेम त्याच पद्धतीचे हे त्यामध्ये औषध आहे. जर तुम्ही फ्लावर स्ट्रॉंगची जर फवारणी घेतली, भयंकर प्रमाणामध्ये फुलांची संख्येची त्यामध्ये वाढ होत असते, म्हणजे जास्तीत जास्त फुलं त्यामध्ये निघायला मदत होत असते आणि अतिशय स्वस्त पडतं, जास्त महागाई त्यामध्ये जात नाही. अशा वेळेस आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. जो काही आपला 15 लिटरचा पंप असेल, 15 लिटरच्या पंपासाठी साधारणपणे आपल्याला 30 ml वापरायचा आहे. आणि त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला वापरत असताना जे की वरद कंपनीचं चमत्कार येतं त्याचाच त्यामध्ये वापर करायचा आहे. आता फ्लावर स्ट्रॉंग आणि चमत्कार या दोन्हींची एकत्र अशी फेमस जोडी आहे. जसं की आपण वापरत असताना रोको प्लस स्ट्रेप्टोची त्यामध्ये कॉम्बिनेशन वापरत असतो, किंवा अँट्राकॉल फॉलिक्युअरचं त्यामध्ये जोडी वापरत असतो, किंवा स्कोरा कवचचं त्यामध्ये जोडी वापरत असतो, किंवा टिल्ट आणि कुमालेलची आपण जोडी वापरत असतो. तशीच सेम फ्लावर स्ट्रॉंग आणि वरद चमत्कार ही दोन्हींची एकत्र फेमस जोडी आहे. त्या दोन्हींचा एकत्र आपल्याला वापर करायचा आहे, म्हणजे एकाला एक आपल्याला जोड घ्यावी लागते. ज्यावेळेस तुम्ही दोन्ही एकत्र वापरता त्याच वेळेस अतिशय चांगले त्यामध्ये रिझल्ट येत असतात. मी टोमॅटोला त्यामध्ये वापरलं होतं उन्हाळ्यामध्ये, अतिशय चांगले त्यामध्ये रिझल्ट आले होते, म्हणजे फुलांच्या संख्येमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मला वाढ झालेली दिसून आली होती. आणि विशेष म्हणजे या दोन्हींच्या वापराने काय होतं शेतकरी मित्रांनो, फुलांची संख्या तर त्यामध्ये वाढली जाते, पण फुलांची गळ न होऊन देता फुलाचं रूपांतर शेंगामध्ये करण्याचं काम हे औषध करत असतात. बऱ्याच वेळेस आपण औषधं वापरत असताना फक्त फुलं त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढली जातात, पण अनेक वेळेस फुलाचं रूपांतर त्यामध्ये आपलं शेंगामध्ये होत नाही आणि ती फुलांची गळ होत असते. मग अशा वेळेस ते फुलांची संख्या वाढवणे आपल्याला फायदा त्यामध्ये होत नाही. पण ह्या दोन्हींची जर तुम्ही एकत्रित फवारणी घेतली अतिशय चांगले त्यामध्ये रिझल्ट दिसून येतील.
जे की वरद चमत्कार असणार आहे, हे त्यामध्ये वापरत असताना आपल्याला 5 ml वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे घारडाचा चमत्कार येतं आणि वरचा चमत्कार येतं, ह्या दोन्हीमध्ये जमीन आसमानाचा त्यामध्ये फरक आहे, हे गोष्ट लक्षात घ्या. जे घारडाचा चमत्कार येतं ही झाडाची वाढ थांबवतं आणि वरद चमत्कार ही फुलांची संख्या वाढून फुलाचं रूपांतर त्यामध्ये शेंगामध्ये करण्याचं काम करतं आणि फुल अवस्थेमध्ये सुद्धा फुटव्यांची संख्या वाढवण्याचं काम सुद्धा वरद चमत्कार त्यामध्ये करत असतं. त्याच्यामुळे हा जो काही फरक आहे हा लक्षात घ्या, नाही तर विनाकारण तुमचा गैरसमज व्हायचा. नाही तर याच्यासोबत तुम्ही जे घारडाचा चमत्कार आहे ते वापरशाल पण तुम्हाला रिझल्ट त्यामध्ये मिळणार नाही. तर दोन्हीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे, त्यासाठी त्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. या दोन्ही औषधांचा वापर करत असताना शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत अळीनाशकचा वापर करत असताना आपण जे की सिजंटाचं इव्हिसंट येतं त्या इव्हिसंटचा सुद्धा त्यामध्ये वापर करू शकतो. इव्हिसंटचा जर तुम्ही वापर केला अगदी 25 ते 30 दिवसापर्यंत आपल्या सोयाबीन पिकामध्ये अळीचा प्रादुर्भाव होत नाही, अशा वेळेस त्याचा वापर करू शकता. इव्हिसंट वापरत असताना 3 ग्रॅम प्रतिपंपासाठी वापरायचं असतं किंवा इमामेक्टिन बेन्झॉइटचा जरी वापर केला साधा आणि स्वस्तात मस्त तरी पण चालेल. इमामेक्टिन बेन्झॉइटचा वापर करत असताना 10 ग्रॅम वापरा तरी सुद्धा तुमची अळी चांगल्या प्रकारामध्ये कंट्रोल व्हायला मदत होईल. आणि याच्यासोबत एखादं जर तुम्हाला वाटलं, गरज वाटते की बुरशीनाशक वापरायला पाहिजे, अशा वेळेस बुरशीनाशकाचा वापर केला तरी पण चालेल. साप वापरा, अँट्रोकॉल वापरा किंवा बाविस्टीन वापरा किंवा रोको वापरा, कोणतेही वापरू शकता. पण जर वातावरण जर स्वच्छ असेल तर तुम्हाला बुरशीनाशक वापरण्याची गरज त्यामध्ये पडणार नाही आणि विनाकारणचा खर्च या ठिकाणी तुम्ही थांबवू शकता. तर अशा प्रकारे ही फवारणी शेतकरी मित्रांनो करून पहा, निश्चित चांगल्या प्रकारे जास्तीत जास्त फुलं सोयाबीनला तुम्हाला लागतील आणि फुलाचं रूपांतर तुमचं 100% शेंगामध्ये झालेलं असेल, म्हणजे फुलांची गळ पण त्यामध्ये होणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि मनामध्ये जर काही प्रश्न असतील, काही शंका असेल तर खाली नक्की कमेंट करा. धन्यवाद.